बेल्हे येथील जिल्हा परिषद शाळा बनते अत्याधुनिक, डिजिटल कार्यालय, डिजिटल फळा व आता डिजिटल हॉलही. मुंबई येथे व्यवसाय करणारे बेल्हे रहिवासी उद्योजक अशोक शेठ बेल्हेकर यांनी सुमारे एक लाख बत्तीस हजार रुपये खर्च करून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हेला डिजिटल हॉल बनवला. आपल्या मातोश्री स्वर्गीय शेवंताबाई काशीनाथ बेल्हेकर यांचे स्मरण कायम राहावे या उदात्त हेतूने सौ रेखा व अशोक शेठ बेल्हेकर यांनी आपल्या गावच्या शाळेला ही मदत केली. या हॉलचे आज उद्घाटन सौ रेखा व अशोक शेठ बेल्हेकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर, उपसरपंच राजेंद्रजी पिंगट, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सोहेल बेपारी, दादाभाऊ मुलमुले, शीतल गुंजाळ, मनीषा बांगर, या शाळेच्या मुख्याध्यापिका मीरा बेलकर मॅडम व बेल्हेकर परिवारातील धनंजय बेल्हेकर, शशिकांत बेल्हेकर यासह बेल्हेकर परिवार या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होते. शाळेच्या वतीनं बेल्हेकर दाम्पत्याचा यावेळी सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विलास पिंगट सर यांनी केले. सूत्रसंचालन संतोष डुकरे सर यांनी केले, तर आभार हरिदास घोडे यांनी मानले. विद्यार्थ्यांना अशोक शेठ बेल्हेकर व रेखा बेल्हेकर यांच्या वतीने अल्पोपहार देऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
सहर्ष स्वागत करतो आणि सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून पाहुण्यांचं स्वागत करायचे. आपल्या शाळेमध्ये एक आनंदाचा क्षण या ठिकाणी आहे. पहा, आपण ज्या हॉलमध्ये बसून दररोज शालेय परिपाठ घेत असतो तो हॉल आपली दगडी भिंत होती आणि आता जर हॉलचं स्वरूप आपण पाहिलं तर एखाद्या कॉर्पोरेट संस्थेचं जसं कार्यालय असतं तशा स्वरूपाचा आपला हॉल तयार झालेला आहे. आणि हा हॉल अशा प्रकारे तयार होण्यासाठी ज्यांचं योगदान लाभलं, खऱ्या अर्थाने आमचे सन्माननीय विलास पिंगट सर व सन्माननीय दादाभाऊ मुलमुले यांनी दादांशी संपर्क केला आणि आपल्या शाळेची गरज त्यांना सांगितली. दादांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता अगदी स्वतःहून पैसे देण्यासाठी वेळोवेळी फॉलोअप घेतला. थोड्या शाळेच्या कामामुळं कमिटीला त्या ठिकाणी जाता आलं नाही, परंतु दादांनी स्वतः फोन करून त्या ठिकाणी आपल्या या हॉलच्या साठी एक लक्ष बत्तीस हजार रुपयाचा निधी या ठिकाणी चेकच्या स्वरूपात दिला आणि त्यामुळेच हा सुंदर हॉल या ठिकाणी साकारलेला आहे.
ज्यावेळेस त्यांच्याकडं सरांनी फोन केला आपल्या शाळेची गरज काय, त्या ठिकाणी दादांनी शाळेला मदत करण्याचं निश्चित केलं. खऱ्या अर्थाने सर्व व्यवस्थापन कमिटी आणि सर्व शिक्षक वृंद, आम्हाला अभिमान वाटतो की आपल्यासारखे सन्माननीय देणगीदार पुढे येऊन स्वतःहून जेव्हा मदत करतात, खऱ्या अर्थाने ती मदत नक्कीच या बालचमूंच्या मा-, माध्यमातून ईश्वरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहत नाही. श्रीमती कैलासवासी शेवंताबाई काशीनाथ बेल्हेकर यांच्या स्मरणार्थ सौ रेखा अशोक काशीनाथ बेल्हेकर, वाशी नवी मुंबई यांच्याकडून ह्या हॉलचं आत्ताच आपण लोकार्पण केलेलं आहे. आपल्या शाळेला हा हॉल या ठिकाणी समर्पित झालेला आहे.
आपल्या गावचे
जवळ जवळ जा.
आपल्या गावचे प्रसिद्ध उद्योग उद्योजक श्री अशोक शेठ बेल्हेकर यांच्याकडून आपल्या शाळेसाठी हा जो भव्य दिव्य हॉल त्यांच्या आईच्या आठवणीनिमित्त दिलाय, त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने, आपल्या शाळेच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
मंडळी,
नमस्कार म्हणा.
मला काही बोलायचं मी वक्ता नाही, परंतु हे शाळेने मी दिलेल्या देणगीतून हे शाळेने जे काम केलं आहे ते पाहून मला मी खूप समाधानी झालो. यापुढे शाळेला कसलीही गरज लागली तर मी माझी मदत करण्याची इच्छा आहे असं तुम्ही मला सांगू शकता. आणि सर्व सरपंच, उपसरपंच, मुख्याध्यापक, पत्रकार, आमचे जावई सर्व बुलबुले साहेब वगैरे, घोडे साहेब, हे सर्व हे सर्वांनी हे मला मार्गदर्शन केलं आणि हे शाळेला आपली शाळा कशी आहे आणि आम्ही किती प्रगती करतोय आणि मुलांची प्रगती किती आहे हे ऐकून खूपच चांगलं वाटलं. त्यामुळे आम्ही सुद्धा भारावून गेलो. असं मी कुठे पाहिलेलं नाही, एवढं मोठे एवढी मोठी प्रगती मी शाळेची पाहिलेली नाही. त्यामुळं मला सुद्धा अभिमान वाटतो. बेलेगावचा मी रहिवासी आहे याचा मला पण अभिमान वाटतो. आणि आपण सर्वांनी मला इथे बोलवलं आणि माझं अभिनंदन केलं त्याबद्दल मी खूप आभारी आहे.
माझ्या प्रिय शिक्षक आणि शिक्षिका बंधू भगिनींनो, मला खूप आनंद होतो की या बेल्हे गावच्या शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये जिथे मी त्यांना मदत करू शकले, की त्यांच्यासाठी काही प्रगती होण्यासाठी काही थोडीफार माझ्याकडून मदत होईल, तर त्याच्यासाठी मी खूप मला आनंद होतोय. आणि या शाळेची अशीच प्रगती व्हावी, असंच नाव मोठं व्हावं असा मी त्यांना आशीर्वाद देते.
Thank you.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक या शाळेला हॉलचं जे सौजन्य दिलंय, आज आपण ज्या हॉलमध्ये बसलेलो आहोत, ज्या सुंदर हॉल आपण पाहत आहोत आणि यापुढेही आपण याचा उपभोग घेणार आहोत, त्या हॉलसाठी एक लक्ष बत्तीस हजार रुपयाची देणगी आपल्या आईच्या स्मरणार्थ शेवंताबाई काशीनाथ शेठ बेल्हेकर यांच्या स्मरणार्थ सौ रेखाताई आणि अशोक शेठ काशीनाथ बेल्हेकर या दानशूर दात्यांना आपल्याला एक लक्ष बत्तीस हजार रुपयाचा निधी दिला. त्याबद्दल संस्थेच्या वतीनं, गावाच्या वतीनं, सरपंच, उपसरपंच, व्यवस्थापन समिती या सर्वांच्या वतीनं मी दादांचं, ताईंचं खूप खूप आभार मानतो आणि यापुढेही आम्हाला वेळोवेळी अशीच मदत करावी. आपण खूप दातृत्व संपन्न आहात, आम्हाला याची ज्ञात आहे. आपला एक चिरंजीव अमेरिकेसारख्या ठिकाणी चांगल्या पदावर काम करत आहे. आपणही सुव्यवस्थित संपन्न कुटुंबामध्ये जीवन जगत आहात. आपली सगळी बेल्ह्यातली गरीब मुलं आहेत आणि यांच्यासाठी आपण वेळोवेळी मदत करावी अशी आमची मागणी आहे. आपण खूप मोठा निधी दिलाय, मनाचा मोठेपणा केलाय आणि आम्हाला निधी उपलब्ध करून दिलाय, त्याबद्दल पुनश्च एकदा आपले आभार मानतो. तसेच आपल्या गावच्या सरपंच आदरणीय मनीषाताई डावकर, उपसरपंच राजू शेठ पिंगट, शशिकांत बेल्हेकर, धनंजय बेल्हेकर, दादाभाऊ मुलमुले, सोहेल बेपारी, शीतल रुंदाळ, गणेश चोरे, सर्व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, बेल्हेकर परिवार आणि पत्रकार गणेश चोरे सर या सर्वांचं आभार मानतो. आपण आपला बहुमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी दिला, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानून श्री अशोक शेठ बेल्हेकर यांनी मुलांना खाऊ पण दिलेला आहे, त्यांचे पुनश्च एकदा आभार मानून कार्यक्रम संपला.